तुम्ही म्हणे ना आज मटण आणतो म्हणे ते दाजी येणार आहे
अगं येणारे पण पाहुण्याची अशी भारी ठेप झाली पाहिजे बरं का मी आता घेऊन येतो
आणि मग कधी आणतो मटण कधी करायचे आता ते येते नाही तर आले कुठं आले असेल जवळपास
तू काळजी नको करू मी लगेच अं, त्या माणसाला माझ्या मित्राला फोन करेल आहे.
हं.
दोन क्वार्टर आणि एक किलो मटण असं लवकर घेऊन याल आणि इथं कुठं आलाय असेल तो पण तू
हं. मग तेच ना क्वार्टर आणा बरं का माझ्या दाजी तुम्हाला माहिती आहे त्यांना लागती थोडी कमाई ना पण क्वार्टर आणा हो.
क्वार्टर मला आणणार आहे मी
आणि त्यांना म्हणजे पाहुणे ते आहे का तुम्ही
पण मग अं, त्यांना मटण मला क्वार्टर
ते तुम्हाला पिऊन देईन का जित लागेल ते माहित नाही का आपल्याला काय
तुला माहिती आहे का ग ते जर क्वार्टर जर पिलं ना तर लई येड्यावानी करते
हं. येड्याने काय नाही तिकडे बाहेर द्यायचं आतरून टाकून तिकडे लोळ नाही तर रातभर बडबड करा आम्हाला काय करायचं आपण दोघं घरात येऊन झोपू त्याला पडून दे बाहेर ते दरवेळेसच आहे आणि त्याला सकाळी सुद्धा येते डायरेक्ट त्याला काही कळत नाही रात्री काय झालं आणि काय नाही झालं हा.
हा मग जमलं अर्थ असं आहे का? बरं मग एक करायचं तर अं, स्वयंपाक बाकी असा भारी बनवायचा हां वा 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 आणि ते बी
हा तुम्हाला माहिती आहे ना माझं मटण किती आवडत तुम्हाला मग
राम राम
आणि राम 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 आला सारं तुझ्या आई लई लई विचित्र भावना आहे
आले राजे बा बरं हा
तर तुम्ही फोन केला तिकडे एक मित्र भेटला
बरं कस काय हा हम्म
बस दाजी
तिकडे जेवण खावणं झाली मस्ती
हा.
बरं राहिलं का बरं राहिलं ना
हा हा मग काय म्हणा जेवणाची काय अपेक्षा नाही राहिली तुम्ही तुम्ही झाले जेवण झाले
नाही अहो मी नाही मटण आण राहील ना
आता मटण आणायचं हा?
नाही इतक्यात इत- इतक्यात येता येता मामा शिरो मटण खाल्लं
अहो मटणाचं बेत करू दाजी तुम्ही लगेच सांगा.
मामाश्रीला हा
हा
तिथं भारी भेटलं
तो पातळ रस्सा होता हं.
हा, नाही अहो लय भारी भाजी बनवली होती पण मित्रांना नेला हौसा ना कोठरे पाहिली आणि मस्त जेव खाऊ घातला
हं.
दाजी बरं का दाजी तुम्ही लय दिवसानं आले त्यांना मी एक किलो मटण आणायला लावते एक क्वार्टर आणायला लावते तुमच्यासाठी
चिकनची क्वार्टर ही लई भारी क्वार्टर आहे
तुमचं म्हणणं खरं आहे पण मी रात्री मुंबईला जायला होतो तर दोन तीन दिवस मुंबईलाच होतो ना झोपच झाली ना मुंबईला हा हा मोठी गाडी घेऊन गेलो ना हा, गाडी लावली श्री सिन्नरला म्हणलं चला यांच्याला फोन येतो येऊन भेटून येऊ असं नाही मटण नका नाही काहीच नाही फक्त आता मला झोपायची त्या त्या
हा मग हा झोप नाही झाली गाडीवर गेलते काय आणि ती मोठी गाडी मग इकडे आणली का हा हा हो मग या ना घेऊन मटण मग काय खाते आता
एक झोप झाल्यावर खाईल पण मी आणतोच
हा.
असं करा माहिती नाही कसं आहे परत ती माझ्या बहिणीला ताण देईन घरी गेलं तो एवढा मोठा दाजीन त्यानं काहीच नाही केलं असं होईल हा हा ना मग
हा त्याला सांगेल हे. हा एक तर तुही पडली मोठी बहीण हं, दाजी मोठा
बरं मी काय म्हणतो बकुळा
हं, हं.
हा
मला ते बाय आतून टाकून
हातून टाकून देऊ
कुठं इथं बाय
हा मग मी तेच म्हणलं थोडी घेतली असती आहे का तुमची
हं?
घेऊन येतो ना
हा मग ये
बरं मी काय चला बाहेर बसू गाठका बदल खाऊ असेल
हा चालेल चालेल
मग मी मी घेऊन येऊ नाही नाही आपण बसू आता तिला स्वयंपाकाच्या पाठीमागे लागू द्या ना.
हा ना
हा
नाही जेवायचं नाही का मागे लागलं
मी ना लगेच करते काहीतरी
हा
एक झोप झाले करू आपण
काय
काय
हं, जेवण खावा
हा, तुम्ही मारा गप्पा मी आत्ता करते
मला सवय कशी मला रात्री करायची सवय ना तिकडे मी कधी बारा वाजता हे करतो आणि एक वाजता हे करतो
म्हणजे
अरे काय पण हा हा.
जेवण मुंबईला जा
गाडीवर राहते ना ते गाडीवर मग कवा खाते असं
डाब्यावर डाब्यावर बरं.
हा कारण माझं जेवणाचा टायमिंग नाही
हा
नाही का?
मला फक्त मला आहे ना जेवलो का मला फक्त निजायला लागते निजायला
हा
निघालं म्हणजे निघालं म्हणजे
अगं निजायला म्हणजे आराम करायला झोपायला असं हा.
झोपायला म्हणा ना मग दाजी जुनी भाषा द्या सोडून आता आता कवर घेऊन येणार तीच
हा बरे हं.
पण ते काय झालं माहिती का मला सवय नाही बेकार लावली हो बाहेर गेल्यापासून आहे ना इतकी बेकार सवय लागली का पार पार ती सवयच मोडवाय
काय
काय
मला ना सवय लय बेकार लागली हो.
हा पण नेमकं होतंय काय सवयला
काय सवय लागली तुम्हाला
आता तुला माहिती ना तुझी बहीण राहते घरी
हा?
हा
मी राहतो बाहेर हाय का नाही
हा.
हा मग
मग मला तिकडे वेगळं वेगळं भेटत राहतं ना गाव वेगळं वेगळं ग- गाव गाव ज्या गा
काय हा गावा गावा वेगळ्या वेगळ्या गावाला काय पाहते तुम्ही
अगं तू काय एवढी खेटून बसली
आता माझ्या दाजी आहे लहान लोक
ज्या ज्या गावाला गाडी खाली झाली की त्याच गावाला मुक्काम करायला लागतो ना हा
हा हा. तुम्ही आणा ना
हे काय हा मग असं म्हणणं तर ते आहे मला वाटलं त- चाकू आणायला सांगते काय येऊ का मग?
अहो क्वार्टर आणा माझ्या दाजीला नाही हो चाकू काय काय मर्डर करतो हा लवकर या
बरं आलो मग हा.
बरं मी काय म्हणतो बोकळा आता जाण गेला का म्हातारा तुला माहिती आहे ना मला किती बेकार खोड लागली मला आतमध्ये घातल्याशिवाय झोपच येत नाही
काय हा गेले काय जो दाजी भया म्हणजे
आज जेव्हा मध्ये घातलं ना तेव्हा झोप बरं मग तिकडे तिकडे सुद्धा मी ग- घालून झोपवतो
आणि मग तुम्ही गाडीवर जाता तेव्हा आणि कोण राहतं तिकडं
अरे कुठे तोटा गेलाय
कुठं तोटा गेला म्हणजे तुम्ही आणि घरी माहीत झालं माझी बहीण किती हाणीन हं?
मी काय म्हणतो आता मधून घर लावून घे त्यांना म्हणा माझा ती झोप येत नाही आतमध्ये घातल्याशिवाय आणि मला झोप लागली ना मग तो काढून घेतो तरी चालेल पण त्यापर्यंत तुला घालावंच लागेल ना.
कहू दाजी मी तुम्हाला लय मानिते तुम्ही असं काही बोल नका आपण मग असं काय ती पद्धत आहे का बरं?
मान मी तुला मानतो ना
तुम्ही मग जायचंच नाही कुठं आपल्या आपल्या घरीच राहायचं
मी काय म्हणतो मला गोदडी टाकून दे वरून रगबीग दे त्याच्यामध्ये मला घालून दे मग मी झोपतो मग मला आहे ना ज- म- मला झोप लावून गेली का गोराला तो आज जा काढून घ्यायचं मग तो
ह्या पा दाजी मी तुम्हाला आठवण टाकून देईन मी तुम्हाला घालून न देईन पण जर ही गोष्ट माहिती झाली घरी किंवा माझ्या नवऱ्याने पाहिली तर मग काय व्हायचं
मग जाय ना बाय ना त्या काय विषयच आहे का एवढं
विशेष आहे का म्हणजे काही
मग काय तो तो मग मी घालतो काय लोक घालते नाही काय
दाजी तुम्हाला हे सोपं वाटतं की एवढं
अरे ते ते एकदम किरकोळ आहे
आपल्या दोघांच्या घर बरबाद होईल मग तुमच्या बायकोला माहित होईल माझ्या नवऱ्याला होईल काय अ मग घरी राहा ना तुम्ही
कस काय तिला माहिती मा बायकोला माहिती याला घात झोपायच्यात नाही मग तिला म्हणलं मी चालू बापड्याच्या घरी मग ते म्हणे तिच्या कोण घालून घ्या म्हणा
मग तिने सांगितलं असं ते झालं माझ्या नवऱ्याच काय
हा त्याचं काय
त्याला जर माहित झालं
आ, त्याला कसं घालून जा पैसे मला घालून जा पैसे होय ना
अहो आमच्या आतरून किती लांब राहते म्हातारा त्या तिकडं मी इकडं
नाही आठवण असू दे ना मग त्याला काय
आणि मग हा म्हणले बाई अशी घाण सवय
नाही मला तर गातशी झोप येत नाही काय कर काय मी रातभर तसंच बसन पण मला गातशी झोप येत नाही
आता तुम्ही काय करा एवढं वेळेस आले ते आले याच्यानंतर येत नका आमच्या याची तुमची कुठं घालायची सोय करायची आम्ही हा नाही ग बाई माझ्या नवऱ्याला माहित झालं मला फोडून टाकेल ना तो
का बरं अगं तू दे ना घालून. मला झोप झाली लगेच गेलं काढून.
आपण घालायचंच का आला काढूच तर हा अहो झोप नाही येत तुमचं झालं
तसे झोप नाही येत मला. मी रात्री ना डोळ्यानं डोळा माझं तसं मिटकतच नाही का तशी.
तुम्ही ना मला लय मोठं संकटात पाडीत आले का दरवेळेस
तुया का नाही का घालायला?
अहो, घालायला काय करता आहे ना पण मग मा म्हातारा म्हातारा जर कुठं गावाला गेला असता ती गोष्ट अलग होती म्हातारा
तुया का साधन आहेच का नाही? मग तुला अडचण काय? हा मग घे ना घर लावून.
म्हातारा बाहेर ना आपण घरात
मला झोप लागत झोप घालून दे मग झोप लागली का मग तू तू मात्र कसं
नको बाई दाजी मला लय बी वाटतं मागच्या वेळेस बी तुम्ही असंच केलं तुम्ही नेमकं दार लावलं म्हातारा लगेच दार ठोकीत होतं बरं झालं मी लगेच घाई घाई बाहेर गेले
मी काय होतो
मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं म्हातारा कसं करत होतं
ते तो म्हणणं खरं मी मान्य करतो.
हं.
तरी मी जर दारू जर पेलो तर मग ते जास्त घालतो.
हा
साध्या पाण्यात मी थोडंच घालतो.
तुम्ही दारू पिऊच नका ना या बारच्यानं दारू पिऊ नका म्हाताऱ्यानं आणली बी ना
हं? दारू पिये नाही तर नको पिऊ पण मला घालते झोपायच्या नाही आणि मी घालणारच आज शंभर टक्के घालणार.
दाजी घालू नका बरं तुम्ही आजच्या दिवस नका घालू एका दिवसात काय होणार आहे
पण तुला तू का झेजणार आहे का घातलं असू दे ना नवरा.
अहो, माझा नवरा आहे घरी
मग तो तू तू तो नवरा नाही घालीत का?
बाई काय सांग माझा नवरा काय असं रोजच घालतो का कधी मधी महिन्यातून सहा महिने हा
हं? माझी बायको जर घरी झोपायला जर गेली ना ती पहिली घालून देते आणि मग झोपती.
माझा नवरा आहे ना तुमचं जर असं असेल ना तुम्ही येत नका जाऊ.
चाल बरं मला घालून चाल.
हा? कुठं अहो, ह्यो काय टाइम आहे का दाजी बाबा मानावर जर आला ना
गुडलं नाही नाही मला झोप नाही तशी. मला पहिले गोदर टाकून दे मोर रग टाकून दे मध्ये घालून दे मग तू तू खूप मोकळी तुला.
नाही का बाई असं येणार नाही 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 रात्र होऊन द्या रात्री घालू ना दाजी सोडा तुम्ही.
मी घातल्याशिवाय झोपणारच नाही तरी चाल चाल नाही नाही मेवणी काय कामाची? मेवणी काय कामाची?
आव.
ए म्हणजे याच्याकरता मेवणीच्या घरी येतो का तू हा का रे अरे कमीत कमी मूर्खा लाज वाटावा आपण पाहुणा आलोय का ग तू तुला कुशाल चालतंय
काय दाजी मी तुम्हाला म्हणले काय होते
का रे भाऊ अरे कमीत कमी जिड खालं ना तिडं वाशे मोजू नये हं? का ड्रायव्हरला आहे ना अशीच का तुमची
व ऐकून घ्या साडू. मला आहे ना घातल्याशिवाय झोप येत नाही. मला घरची सवय तशीच आहे.
अरे हा पण तिकडे घरी घाल नाही तर हं, हो का? घरी आहे ना तू घाल नाही तर जिडं घालायचं तिडं घाल पण इकडे इकडे पाहुणा आल्यावर अरे
ब- बरं मी काय म्हणतो जाऊ दे. तिने ना तुमचं असेल तर तु- तुम्ही घाला.
हा
अरे तुका काय डोक्यातून सरकला का काय
तुम्ही घाला तशी मला झोप येणार नाही. माई झोप लागली का तुम्ही काढून घ्या तुमचं तुमचं आणि घेऊन जा.
म्हणजे
काही आपलं तर डोक
तुया काय असेल तर तू घाल घालून दे नाही तर तुम्ही घालून दे.
हो ए बाबा आता काय हो दाजी असं हा
अरे मला ते ना त्या आवाजाने ना आवाजाने झोप नाही
कायच्या आवाजाने
अरे बाबा
त्या गाडीच्या आवाजाने आमच्या गाडी सायन्सर फुटेल ना ती मोठ्याने रेकत चालत ती.
हा हा हा. आणि मग
मला झोप नाही येत ना. मग मला आहे ना मा कानात हेडफोन घालतो मला झोपच येत नाही.
आता
मी हेडफोन म्हणत होते का मग तुमच्याकडे आहे ना हेडफोन ते द्या त्यांना.
हा.
बाई.
अगं पण मग असं म्हणायचं नाही ना हा म्हणतो मला घातल्याशिवाय झोपच येत नाही हा
बरं मी काय म्हणतो ते सारखं गाडी त्याच बरं आवाज राहतो ना मग संध्याकाळी काय करतो मी हेडफोन घालतो ना हेडफोन घातला का का मला झोप म- झोप लागली ना तुमचं तुमचं परत काढून घ्या
हं. हा बरोबर बरोबर. दाजी तुम्ही काय म्हणता रगीत घालायचं आणि अंगावर घ्यायचं.
मी काय म्हणतो, मला कोणतरी टाकून दे वरून मला रंग दे आणि आतमध्ये हेडफोन घालून दे
हा.
भाऊ त्याला ना न- एक दोन हे हेडफोन आहेत पाहिजे तर दो, दोन कानात आणि दोन नागपुड्यात घालून घे आणि फक्त तोंड खुलं राहू दे आणि चाल बरं झो झोपून घे हा जेवण तर नको करू.
हा, मग तेच ना महत्वाचं ना.
द्या तुमचे हेडफोन.
अगं काय एवढं लाड करते का मी येते झोप
बाई काय बाई दाजी मा माझ्या दाजीला जोडच नाही बोलायच्या बाबतीत. म्हणजे हेडफोन घालून झोपायचं सोय. मी पण मला दुसरंच वाटलं आणि माझ्या नवऱ्याला तर वेगळंच वाटलं बाई. त्याला वाटलं आता काही नेतो का नाही गेला हात धरून हा गोधडीमध्ये. पण बरं झालं नेमकं दाजीने सांगून दिलं मला हेडफोन घालून झोपायची सवय.
का ग फार एवढं ज- जवळ घ्यायचं त्याला
काय? अहो आता दाजी कसा राहतो लहान लो दाजी माझ्याशिवाय कोण आहे त्यांना?
अरे काय ते लहान लवत मग दा दाजी झाले म्हणून का काही फार हा
झोपले का ते आता? बाई अहो हेडफोनची गोष्ट चालू होती तुम्हाला काय काही वाटत?
अरे पण ते अपुरं बोलत ना ग
मग त्यांना पहिले पण सवय आहे ती तशीच बोलत ती.
हे आणि आता आहे ना पुन्हा त्या पाहुण्याला फोनही करू नको येऊन देऊ नको.
अहो नाही तसे स्वभाव चांगले आहे ते पण त्यांची ती सवय घालून घा झोपायची सवय.
पण जर कधी ते पाहिल्या पाहिल्या मी जर अं, तापलो असतो मग काहीतरी झालं असतं ना दोन्हीतून एक
हा. काही नाही म्हणणार हेडफोन घालून झोपायची सवय चला.
अगं म, रट्टा टाकला असता तर मरून गेला असतं एक तर ते झोपात होत हा मग.
तुमच्या रट्ट्याना बर.